नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी उभा आहे गालसुरेमधील रा.जि.प शाळा, मराठी शाळा या शाळेमध्ये उभा आहे. माझ्या मागच्या बाजूला शाळेची जी इमारत पाहत आहे ती इमारत खाजगी मालमत्तेच्या जागेमध्ये आहे. ज्यांच्या नावे जी जागा आहे त्यांचं नाव आहे श्रीधर चांडिवकर साहेब. यांनी या शाळेसाठी आपल्या आपल्या मोठ्या मनाने अ, ह्या जागेला जे दोन गुंठे जागा आहे ती जागा विनामूल्य दिलेली आहे. अशी लोकं आपल्याला फार थोडी मिळतात बघायला. ह्याच श्रीधर चांडिवकर साहेबांचा आज या शाळेमध्ये सत्कार समारंभ आहे आणि ह्या सत्कार समारंभासाठी आपण आज आलेलो आहोत. चला तर मी नेतो तुम्हाला सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये. चला भेटू आपण.
आजच्या या कार्यक्रमाचं विशेष असं आहे की रायगड जिल्हा परिषद शाळा गालसूर मराठी अठराशे चौऱ्याण्णवची स्थापना आहे. आपली शाळा मला वाटतं तालुक्यातली प्राचीन एक शाळा आहे आणि पूर्वीपासून या ठिकाणी या शाळेचं नाव होतं. माझे वडील स्वतः या शाळेमध्ये शिकवायला होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट साली सालापर्यंत त्यांनी पाच वर्ष या शाळेमध्ये काम केलं होतं. अशा प्रकारे पहिलं रजिस्टर आपण बघितलं जनरल रजिस्टर या शाळेचं तर मोडीमध्ये आहे, त्याच कुणाला वाचता येत नाही. असा प्राचीन इतिहास लागलेला या शाळेला आहे आणि या शाळेची उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहात आणि त्यासाठी मी या ठिकाणी हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी भगत मॅडम आणि मला येऊन या ठिकाणी दीड वर्ष झालेलं आहे. दोन हजार तेवीस साली जून मध्ये आम्ही या शाळेमध्ये पदार्पण केलेलं आहे. आमची बदली झाली दोघांची आणि या शाळेचे दोन्ही दोन्ही शिक्षक बदलून गेले आणि या ठिकाणी आम्ही दोघं आलो. शाळेचा एक बऱ्याच वर्षाचा एक प्रॉब्लेम होता, एक समस्या होती की आपली थोडीशी जागा आपल्याला या ठिकाणी कमी पडत होती शाळेसाठी आणि ती जागा आपली आपल्या शेजारच्या शाळेचे जे काका आहेत श्री श्रीधर हरी चांडिवकर यांच्या नावे होती. दोन हजार सात पासून हे प्रकरण प्रलंबित प्रलंबित होतं. पंचायत समिती, तहसील ऑफिस यांच्याकडे आपण वारंवार पाठपुरावा करत होतो आणि त्याला यश हे या गेल्या जुलै महिन्यात आलं होतं आपल्याला. तर मी महेंद्रभाऊ गोरेले यांना विनंती केली की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
त्यानंतर गावच्या प्रथम नागरिक या ठिकाणी सरपंच मॅडम सौ शिंदे मॅडम, मी आमच्या उपशिक्षिका भगत मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी शिंदे मॅडम स्वागत करावं. त्यानंतर शाळा समितीच्या अध्यक्षा सौ सान्विताई शिगवण, मी भरत सुचित्रांनी विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर अंगणवाडी सेविका गीताताई शिंदे, मी भगत मॅडमना विनंती करेन की त्यांचं स्वागत करावं. आमच्या शाळा समितीच्या उपाध्यक्षा सौ योगिनीताई गजमल की ज्या वेळोवेळी आम्हाला मदत करतात, त्यामुळे कधी काय हाक मारली तर त्या धावून येतात, त्यांचं स्वागत मी शमिका शिंदे यांना विनंती करेन की त्यांचं स्वागत करावं. यानंतर निगडी गावचे ग्रामस्थ निगडी काशी या ठिकाणी श्री सत्यजित कुसाळकर, आम्हाला शाळेला कुठली आता उर्दू शाळेतून सामान आणायचं होतं ते कसं आणायचं, टेम्पो नाही, वाहन नाही आमच्याकडे, वर्षाचं जायचं कशी नाही ती, तर ते वेळ कधी सर सांगा आम्ही टेम्पो घेऊन येतो या ठिकाणी, असे श्री कुसाळकर मी महेंद्र विनंती करेन की त्यांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या शाळेत कॅम्प्युटर नाहीये, प्रिंटर आपला आहे तो कसा तरी चालू आहे, परंतु जी ऑनलाईनची कामं असतात किंवा जी प्रिंट काढायची असेल, झेरॉक्स काढायची असेल, आमचं समजा काय बंद असेल प्रिंटर, तर जे वेळोवेळी या ठिकाणी आम्हाला मदत करतात आणि त्यांची कन्या आपल्या या ठिकाणी आपल्या शाळेत आहे, असे निगडीचे पोलीस पाटील श्री नितेश ठाकरे, मी सखाराम लांजेकर यांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
यांच्या त्यांचा स्वागत करत आहोत. तसेच भगत मॅडम देखील आहेत. या प्राचीताई आमच्या ग्रामपंचायतच्या माजी सदस्य, त्या देखील इथे उपस्थित आहेत. मी ममताताईला विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. भगत मॅडम, सरपंच मॅडम, मी विनंती करतो भगत मॅडमना पुष्पगुच्छ देऊन.
स्वागत समारंभानंतर आजचा जो मुख्य कार्यक्रम आहे तो या ठिकाणी सत्कार समारंभ, त्या कार्यक्रमाकडे आपण वळतोय. या ठिकाणी जून तेवीस पासून आपल्या शाळेला ज्यांनी ज्यांनी आर्थिक स्वरूपात, वस्तू स्वरूपात ज्यांनी ज्यांनी मदत केली तर त्या त्या सर्व देणगीदारांचा या ठिकाणी आपण सत्कार समारंभ आणि स्वागत समारंभ करणार आहोत. त्यातील पहिली जी मोठी व्यक्ती आहे की ज्यांनी या ठिकाणी या शाळेसाठी आपल्याला दोन गुंठे जागा दिली, असे चांदिवकर काका, की ज्यांच्याशी आपला या ठिकाणी बराच दिवस पत्रव्यवहार चालू होता, बरेच दिवस बोलणी चालू होती, तर ती या ठिकाणी यशस्वी होऊन या ठिकाणी जे बक्षीसपत्र त्यांना करून द्यायचं होतं ते या ठिकाणी जुलै महिन्यात आपलं झालेलं आहे.
हा, दोन वेळा
असे श्री श्रीधर हरी चांदिवकर त्या कुंभारवाडीतील सदस्य जे मुंबईचे स्थायिक आहेत, पण आपल्या शब्दाला ते मुंबईवरून आले आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचा स्वीकार केला, सत्कार समारंभाचा स्वीकार केला.
चालेल.
तर आज आपण त्यांना या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात करणार आहोत. तर मी या आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री महेंद्रभाऊ गोरिवले आणि कुंभार समाजचे अध्यक्ष श्री सखाराम लांजेकर यांना विनंती करेन की त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात यावं.
या इकडे.
गेल्या वर्षी आपण चार मुलं या ठिकाणी स्पर्धा परीक्षेत बसवली होती, चारही मुलं उत्तीर्ण झालेली आहेत. त्यातलं सार्थक मोहिते हा या ठिकाणी अप्रमाणपत्र घेऊन त्याला ट्रॉफी मिळालेली आहे, तर त्याला देखील या ठिकाणी सन्मान आहे.
हा.
म्हणजे आपली भगत मॅडम विशिष्ट मेहनत घेत आहेत या ठिकाणी.
मॅडम तुम्ही पण घ्या.
या स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना अप्रमाणपत्र मिळालेलं आहे, त्यांना ट्रॉफी दिलेली आहे. त्या काका आपल्या एका वर्गाची रंगरंगोटी झाली होती, एका वर्गाची रंगरंगोटी बाकी होती. तर आपल्याकडे जरा निधी कमी होता, तर आमच्याकडे सर त्यांच्याकडे मी आता विषय काढला की असं असं करायचं आपल्याला, आपली कमान पण रंगवायची बरीच जुनी झालेली आहे. तर ते लगेच तयार झाले की सर तुम्ही पेंटर सांगा, त्या पेंटरला मी कॉन्टॅक्ट करतो आणि या ठिकाणी त्याच्याकडे काम करून घेतो. तर आपले जसवलीचे पेंटर काटकर, योगेश काटकर यांना त्यांनी फोन केला, कॉन्टॅक्ट केला, स्वतः त्यांनी त्यांना बोलवलं आणि या ठिकाणी जे जे काम आहे ते समजून सांगितलं आणि त्यांनी त्या कामासाठी लागणारा जो पूर्ण निधी आहे तो त्या ठिकाणी रुपये पाच हजार रुपये हे त्यांना त्यांनी पेड केलेले आहेत. तर त्यानिमित्त मी महेंद्र भाऊंना विनंती करतो की त्यांनी त्यांचं या शाळेतर्फे सत्कार करावा.
मस्त. तुम्ही पण आता इकडे इकडे या. नाही, तिकडे या, नाही, तुम्ही असं पकडा, हात द्या, हात लावा.
ऊन येते ऊन.
यानंतर आपल्या निगडी गावचे स्वतःचं वाहन उपलब्ध करून दिलं आणि एकही रुपया मोबदला घेतला नाही. की आम्ही त्यांना किती म्हणलं की आमच्याकडनं पैसे घ्या, तुमचं काय असेल ते भाडे घ्या, पण ते अजिबात बोलले आम्ही काय भाडे घेणार नाही. आणि वेळोवेळी आम्हाला त्यांनी मदत केली. काही गोष्टी तुम्ही सांगा, आम्ही कधी पण येतो, तुम्हाला गाडी घेऊन तयार आहे. तर असे श्री सत्यजित पुसाळकर, मी सखाराम नांदेकर यांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. शाळा एकनाथ शिंदे साहेबांनी जो उपक्रम राबवला होता त्या उपक्रम राबवताना वेळोवेळी आम्हाला मदत लागायची, काय करायचं समजत नाही. आणि असे ते इव्हेंट यायचे की लगेच पूर्ण करा, लगेच पूर्ण करा. मग त्यावेळी आम्ही म्हणतो कुणाची मदत घ्यायची, तर या ठिकाणी जे आमचे पालक पण आहेत आणि या ठिकाणी ते पोलीस पाटील पण आहेत आणि ग्रामस्थ पण आहेत. मग आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती करायचो, ते यायचे आणि आम्हाला ती मदत करायची. यशोगाथा आपण शाळेची तयार केली होती, आपल्या शाळेची यशोगाथा तयार आहे, आपण वर्षभरात केलेले उपक्रम, त्या उपक्रमाचे सर्व फोटो त्यांनी फुकट काढून दिलेले आहेत, एकही रुपया घेतलेला नाही. तर असे श्री नितेश टाकळेजी यांना मी विनंती करेन की त्यांनी चांडीकर काकांना विनंती करेन की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
इथे उपस्थित झाले ते मी सरांना विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. या मोहितेताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी सभापती मॅडमला विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन, ममता इकडे आहे जागा बसायला. आवाज ते उचित औचित्य साधून श्रीधर भाऊ चांडिवकर यांचं औचित्य साधून त्यांच्या सत्कार ते सत्कार मूर्तीचे आहेत. तर त्यांनी बऱ्याच दिवसापासूनचा हा विषय होता आणि हे अगोदरपासूनच होतं, तर त्याच्यात त्यांचाही काही दोष नाही आहे आणि तसं शाळेचाही काही दोष नाही आहे. मात्र एकच आपण त्यांना बऱ्याचदा विनंती पण केली आणि त्यांच्या पद्धतीने ते प्रयत्नही करत होते की बुवा इथे असणारी एक्स्ट्रा मध्ये गेलेली जमीन शाळेला आहे दोन गुंठ, ती जर मला मिळाली तर काहीतरी मला करता येईल. पण तो शिवारच असा आहे की त्याच्यात आपण ती जागाही काढून देऊ शकत नाही त्यांना, नाही काय नाही. त्यामुळे त्यांची अडचण होते. आजच्या महागाईच्या दृष्टीने विचार जर केला तर त्या दोन गुंठे जागेची किंमत आज कितीतरी आहे लाखोंच्या पटीमध्ये, पण तरी देखील त्यांनी मनाचा खूप मोठेपणा केला आणि खूप मनाचा मोठेपणा करून शाळेला जे दिलं आणि यांना आम्ही सुचवलंही देखील होतं दादा. आम्ही त्यावेळेला ग्रामसभा वगैरे झाली त्यावेळेला देखील सुचवलं होतं, परंतु त्यांचेही प्रयत्न चालू होते आणि त्या प्रयत्नांना त्यांना काही यश आलं नाही. मात्र त्यांनी त्यांच्या मुलांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने खूप चांगला निर्णय घेतला आणि शिक्षणासारखं आपण म्हणतो ना एक तेजस्वी डोळा समाजाला काही जर द्यायचा असेल तर असं तेजस्वी डोळा म्हणजे शिक्षण आहे. आणि त्या या चांगल्या क्षेत्रामध्ये तुम्ही जो सहकार्य दाखवला त्याबद्दल खरोखर पुन्हा पुन्हा तुमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
खूप आनंद वाटला साहेब आलेले आहेत, तर त्यांना देखील मी आमच्या प्राथमिक मराठी शाळेच्या वतीने सरांना मी विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. हे आमचे श्रीधर भाऊ चांडिवकर हे आमचे सत्कार मूर्ती आजच्या कार्यक्रमाचे खास विशेष म्हणून. त्याच्या याचं कारण हे आहे की त्यांची जागा जी आहे ती दोन गुंठ जागा त्यांनी गालसुरे प्राथमिक मराठी शाळेला त्यांनी बक्षीसपत्र म्हणून दिली. त्यामुळे त्यांच्या एक या कार्यक्रमाचं औचित्य साधून आज त्यांचा सत्कार आम्ही शाळेने आयोजित केला होता. त्याच्यासाठी खरोखर खूप खूप त्यांचे धन्यवाद.
माझे सत्कार केले त्याच्याबद्दल धन्यवाद मराठी शाळेत.
काय?